तर युद्ध सज्जतेच्या पार्श्वभूमीवर राज्यात होणाऱ्या मॉकड्रिलसाठी जोरदार तयारी सुरू आहे. मुंबईमध्ये उद्या दुपारी 4 वाजता कोस्टल साईटवर मोकळ्या मैदानात mock drill होणार आहे आणि यासाठी मुंबईतल्या 60 ठिकाणी सायरन वाजवण्यात येणार आहे. सामान्य नागरिकांनी आपली आणि आजूबाजूची सुरक्षा कशी करावी याबाबत ट्रेनिंगही देण्यात येणार आहे. यासाठी राज्यात तब्बल 10,000 व्हॉलेंटियर्स तैनात करण्यात आलेले आहेत अशी माहिती आहे. त्यात होमगार्ड, सर्व सुरक्षा यंत्रणा, NCC, NSS चे विद्यार्थी देखील सहभागी होणार आहेत.
उद्याचे मॉकड्रिलसाठी आम्ही दुपारच्या वेळी आम्ही mock drill करणार, परंतु जर असेल तर त्या पर्टिक्युलर भागामध्ये ज्या ते ब्लॅकआउट जे करायचे झालं तर आम्ही त्या तिथल्या लोकांना आम्ही आधी त्यांची पूर्वकल्पना देऊ. याच्यामध्ये विशेष करून मॉकड्रिलमध्ये फायर फायटर्स आणि काही मेडिक्स, पॅरामेडिक्स आणि NCCचे मुले, NSSचे मुले आणि काही कॉलेजचे विद्यार्थी ज्यांनी व्हॉलंटियर वगैरे ट्रेनिंग वगैरे घेतले ते सहभागी होते.